राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ तसेच राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं राज्यसभेवर एकमताने सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांना उमेदवारी दिली. काल त्यांनी उमेदवारी दाखल केली. सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या निवडीचा सोलापूर राष्ट्रवादीकडून जल्लोष करण्यात आला. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ तसेच राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं राज्यसभेवर एकमताने सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांना उमेदवारी दिली. काल त्यांनी उमेदवारी दाखल केली. सुनेत्रा पवार यांच्या व्यतिरिक्त कोणाचाही राज्यसभेच्या जागेसाठी अर्ज आलेला नसल्यानं त्यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. त्यामुळे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रेरणास्थान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत एकच धून, बारामतीची सून सुनेत्रा वहिनी आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है, विकासाचा वादा अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजयी असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. सर्व पदाधिकाऱ्यांनी गुलालाची उधळण करीत एकमेकांना मिठाई भरवून जल्लोष राष्ट्रवादी भवन येथे साजरा करण्यात आला.
आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचा स्वाभिमान श्रद्धास्थान अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा वहिनी यांची काल राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल संबंध महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा संचारली आहे. निश्चितच हा आमचा आनंदाचा सण आहे आणि तो सण आम्ही आमच्या सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने साजरा करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये बारामती नव्हे तर संबंध राज्याच्या प्रश्नासाठी सुनेत्रा वहिनी चांगल्या पद्धतीने काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या निश्चितच दादांच्या सुवैद्य पत्नी असल्यामुळं दादा जसे ओळखले जातात काम विकासाचा वादा अजितदादा, त्याच पद्धतीनं वहिनी त्याचं अनुकरण करून काम करतील आणि संबंध महाराष्ट्रासाठी त्यांना ते त्यांचं हे पद लाभदायक ठरेल असं आम्हाला खात्री वाटते. महाविकास आघाडीचा महायुतीचा हा विजय आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आनंद देऊन गेलेला आहे, त्यामुळे आम्ही तो आनंद साजरा करत आहोत.
राज्याचंच नव्हे तर देशाचं लक्ष हे बारामतीकडं होतं आणि त्या बारामतीच्या सून आमच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वहिनी साहेबांचं काल राज्यसभेवर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं सुनेत्रा वहिनींना ही उमेदवारी घोषित केली आणि ती घोषित करून बिनविरोध त्याची निवड महायुतीच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळं राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना आनंद गगनात मावेनासा झालेला आहे आणि निश्चितपणानं राज्याचं विकासाचं नेतृत्व असलेले आदरणीय अजितदादा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणारे आमच्या सुनेत्रा वहिनी यांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशातील अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून आता निश्चितपणानं सुटणार आहेत आणि हा आज हा आनंदाचा क्षण आहे. आमच्यासारख्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तर दीपावलीचाच उत्सव आहे. निश्चितपणानं सगळे जे प्रश्न आहेत ते अजितदादाच्या माध्यमातून, सुनेत्रा वहिनीच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत.